भारत माता की, भारत माता की. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपले लाडके देवाभाऊ यांचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. सुस्वागतम आदरणीय देवाभाऊ, सुस्वागतम, सुस्वागतम.
देवा भाऊ तुम आगे बढ़ो, श्वेता ताई तुम आगे बढ़ो, भारत माता की, देवा भाऊ तुम आगे बढ़ो. त्यांना विनंती करतो. हम तुम्हारे साथ है. यानंतर संसदेत जो नवीन संगोल लागलेला आहे ते आपले कार्यकर्ते हरी सोळंकी व राजेश गोंधने हे माननीय मुख्यमंत्र्यांना देतील अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी भाई विजय गवई हे विधानसभेत आपल्या संविधानाची एक प्रत देऊन माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करतील.
सोबतच आपले कामगार मंत्री आकाशजी फुंडकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष सागरजी पुरोहित, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजजी शिंदे, आज नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी ज्यांना उमेदवारी दिली असे आपले सर्वांचे पंडितदादा, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अठ्ठावीस उमेदवार, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने आलेली मातृशक्ती, सर्व माझे तरुण बांधव, शेतकरी बांधव आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांनो, उपस्थित पत्रकार बांधव, आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवाभाऊ हे आपल्या चिखलीमध्ये आलेले आहेत.
देवाभाऊंच्या बद्दल एक म्हणावं वाटतं की लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, शेतकऱ्यांचे कैवारी देवाभाऊ, विकासाचे महामेरू देवाभाऊ आणि विदर्भाचे सुपुत्र देवाभाऊ, एक नाम कितने काम अशी आपण देवाभाऊंबद्दल त्या ठिकाणी म्हणू शकतो. आपल्या विदर्भाला लाभलेला एक हा कोहिनूर हिरा आहे आणि हा कोहिनूर हिरा जेव्हा जेव्हा आपल्या चिखलीमध्ये येतो तेव्हा तेव्हा आपल्या चिखलीमध्ये कमळाचं फूल त्या ठिकाणी फुलतं. आज फडणवीस साहेबांची ही चिखलीमधली तिसरी चौथी सभा आहे. माझ्या राजकीय जीवनाला मी प्रारंभ केला तेव्हापासनचा. दोन हजार सोळा सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाऊ आले होते तेव्हा कमळ फुललं. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला दोन हजार एकोणावीसला भाऊ आले तेव्हा कमळ फुललं. लोकसभेमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी भाऊ आले तेव्हा या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून आला आणि दोन हजार चोवीसमध्ये माझा अर्ज भरण्यासाठी याच राजा टॉवरवरती भाऊ आले होते आणि तेव्हा सुद्धा आपल्या चिखलीमध्ये कमळ फुललं. भाऊंची ही सभा म्हणजे ही विजयाची सभा आहे असं खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो. आज देवाभाऊंनी जो विकास निधी आपल्याला चिखली शहरासाठी दिला त्या विकास निधीचं आपण परिवर्तन हे चिखलीकरांच्या समोर त्या ठिकाणी आहे. विकास हा फक्त कागदावरती नाही आहे तर संपूर्ण चिखली शहरामध्ये डोळ्याने पाहता येईल अशा पद्धतीचे विकासाचे कामं आपण केलेले आहे. चिखली शहरामध्ये विविध समाजासाठी आपण समाज भवन दिले. मराठा समाज असेल, राजपूत समाज असेल, तेली समाज असेल, धनगर समाज असेल, तेली समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, जाई ब्राह्मण समाज असेल, सुतार समाज असेल, माळी समाज असेल, जेवढे जेवढे समाज बांधव आपल्याकडे आले त्या प्रत्येकाला समाज भवन देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या ठिकाणी केलं. पहिलेची परिस्थिती आपल्या चिखलीची आपल्याला माहिती आहे. चिखलीला कधी धड रस्ते सुद्धा नव्हते. चिखलीचं नाव चिखली का आहे हे त्याच्या रस्त्यातूनच आपल्याला लक्षात येतं. परंतु देवाभाऊंनी आपल्याला आशीर्वाद दिला, भरघोसपणे त्या ठिकाणी निधी दिला आणि त्यांच्या या निधी देण्यामुळे आज चिखलीचा चेहरा मोहरा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बदलून गेला. आपल्याला आठवत असेल दोन हजार सोळा सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा भाऊ आले होते तेव्हा भाऊंनी आपल्याला आव्हान केलं होतं की चिखलीकरांनो, तुम्ही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी बसवा, तुम्हाला कुठलीही निधी मी कमी पडू देणार नाही, तुमची पाण्याची समस्या मी त्या ठिकाणी सोडवेल. देवाभाऊंनी दिलेला शब्द पूर्ण केला. भाऊंनी आपल्या चिखलीची तहान भागवण्यासाठी एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची नळ योजना ही सँक्शन केलेली आहे. आज चिखलीच्या प्रत्येक गल्लीमध्ये त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम चालू आहे. येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये हे आपलं पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन गेल्या तीस चाळीस वर्षापासूनची जी आपली प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा त्या ठिकाणी संपणार आहे. बंधू आणि भगिनींनो, विकास कामं म्हटल्यानंतर थोडीशी अडचण होत असते. पाईपलाईन त्या ठिकाणी टाकताना थोडेसे रस्ते आपल्याला खोदावे लागतात, परंतु चिंता करू नका.
तुमची पाईपलाईन झाल्यानंतर जेव्हा ह्या नळ योजनेचं आपण टेस्टिंग करणार आहोत, टेस्टिंग झाल्यानंतर याचे रस्तेसुद्धा करण्याची जबाबदारी ही आपण घेतलेली आहे. त्याच्यामुळं कुठल्याही भूलथापांवरती विश्वास ठेवू नका. काँग्रेसचं कामच आहे की गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये त्यांची सत्ता असताना चिखलीकरांना ते काहीही देऊ शकले नाही. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टी करत असताना त्यांच्या पोटामध्ये दुखतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा त्या ठिकाणी सोडतात. काही विधानसभेच्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की बाबा ही नळ योजना जर का आली तर अतिरिक्त टॅक्स तुम्हाला नगरपालिका लावेल, तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतील. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, कुठलाही अतिरिक्त टॅक्स न देता या ठिकाणी ही योजना पूर्ण झाल्यानंतर रोज तुमच्या घरामध्ये स्वच्छ नळाचं पाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या चिखली शहरामध्ये सांस्कृतिक भवन नव्हतं, त्या सांस्कृतिक भवनाचं काम याच प्रभागामध्ये चालू आहे. आपल्या चिखलीमध्ये कुठेही उद्यानं शिल्लक ठेवलेले नव्हते. जे काही उद्यानं असतील किंवा जे ओपन स्पेस असतील ते ओपन स्पेस काँग्रेसने त्यांच्या संस्थांवरती लावून घेतलेले होते. परंतु आपलं सरकार आल्यानंतर या चिखलीमध्ये अटल उद्यानाच्या माध्यमातून जवळपास पाच ते सात उद्यानाचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे.
भारत माता की.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आकाशभाऊ फुंडकरजी, आपल्या चिखलीच्या लोकप्रिय, कार्यक्षम आणि दमदार आमदार श्रीमती श्वेताताई महाले, आपले चिखली नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, ज्येष्ठ नेते, अनुभवी नेते श्री पंडितराव देशमुख, श्री विजयराज शिंदे, सागर पुरोहित, सतीश भाऊ गुप्ता, विजयकुमार कोठारी, सुरेश अप्पा कबुतरे, रामकृष्णदादा शेटे, आमचे प्रकाश महाराज जवंजाळ, डॉक्टर प्रतापसिंग राजपूत, डॉक्टर आशुतोष गुप्ता, श्री संतोष काळे, श्री भाई विजय गवई, प्रेमराज भाला, हरिकिशनजी वाधवानी, त्याचप्रमाणे आपले नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आपल्या बुलढाण्याच्या उमेदवार अर्पिताताई विजयराज शिंदे, इतर सर्व आपले जिल्ह्यातील उमेदवार आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी आज चिखलीमध्ये पहिल्यांदा तर राजमाता आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यासोबत रेणुका मातेचा देखील आशीर्वाद या ठिकाणी घेतो. या रेणुका मंदिर ट्रस्टचे विश्वस्त असलेले आणि दोन वेळा नगरसेवक म्हणून चिखलीमध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं, वर्षानुवर्ष अगदी जनसंघाच्या काळापासनं चिखलीमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य ज्यांनी केलं असे अतिशय ज्येष्ठ नेते, जवळपास दोनशे कोटी रुपयाची श्रीराम नागरी पतसंस्था अतिशय यशस्वीपणे चालवणारे आणि शाळा असो की सामाजिक कार्य असो सगळीकडे इतका मोठा पसारा असताना देखील जनसामान्यात वावरणारे असे आपले पंडितराव देशमुख हे आज या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी आज आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलेलो आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही, मी कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता देखील आलेलो नाही. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सकारात्मक मत हे भारतीय जनता पार्टी आरपीआय आमच्या मित्रपक्षांना हवं आहे. आणि हे सकारात्मक मत आम्हाला याकरता हवं आहे की आम्हाला नगरपालिकेची सत्ता ही केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको, तर आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतींची जी शहरं आहेत या शहरांमध्ये कशा प्रकारे परिवर्तन करता येईल, या शहरातल्या सामान्य नागरिकाला त्यांच्या आशा आकांक्षा कशा पूर्ण करता येतील, त्यांचं जीवनमान हे आपल्याला कसं बदलवता येईल याची संपूर्ण ब्लूप्रिंट तयार आहे. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की या देशामध्ये आपण जर बघितलं तर शहरांकडे आणि नागरीकरणाकडे पहिल्यांदा कोणी लक्ष दिलं असेल तर ते आपल्या देशाचे आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी आहेत. आज तुम्ही बघा, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये महाराष्ट्राची पन्नास टक्के जनता, सहा साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात, पण तेवढेच जवळपास सहा साडेसहा कोटी लोक चिखलीसारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. त्यामुळे या शहरांकडे लक्ष देणं देखील जरुरी आहे. शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या शोधामध्ये गावातनं लोक आली. दुर्दैवाने शहरं मोठी होत होती, पण त्या शहरांचा विस्तार वाढत असताना त्या आलेल्या माणसाला घर मिळालं पाहिजे, त्याला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार मिळाला पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, कचऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे, भुयारी गटार योजना झाली पाहिजे. अशा पद्धतीनं कधी विचारच झाला नाही. आणि परिणाम असा झाला, शहरं मोठी होत गेली पण बकाल होत गेली. सगळीकडे कचऱ्याचं साम्राज्य, सगळीकडे नाल्यांचं साम्राज्य, घाण पाण्याचं साम्राज्य. त्या ठिकाणी आपलं नालीतलं वाहून जाणारं सांडपाणी, घाण पाणी यामुळे आपल्या विहिरी खराब झाल्या, आपली शेती देखील त्यातनं खराब झाली, आपले नदी, नाले, ओढे, तलाव देखील त्यातनं खराब झाले. आणि म्हणूनच या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं आपल्या शहरांकडे देखील विशेष लक्ष देण्याची गरज होती. खऱ्या अर्थानं मोदीजींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर आपल्याला सांगितलं की शहरीकरणाला अभिशाप समजू नका. देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरामध्ये तयार होतो, रोजगाराची निर्मिती देखील शहरामध्ये होते. त्यामुळे शहरं जर चांगली झाली तर त्यातनं मोठ्या प्रमाणात लोकांचं जीवनमान सुधरेल. आणि म्हणून देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहराकरता देखील योजना सुरू केली. अमृत सारखी योजना की ज्या योजनेमध्ये लाखो कोटी रुपये हे देशातल्या शहरांकरता मोदीजींनी दिले आणि त्यासोबत आपणही महाराष्ट्रामध्ये त्याला लागून अनेक योजना सुरू केल्या. आज आपण बघा, अमृत सारख्या योजनेमुळे प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी हे घरापर्यंत आपण पोहोचवू शकतो. मी खरं म्हणजे या ठिकाणी श्वेताताईंचं अभिनंदन करेन की या चिखली शहराकरता अतिशय चांगली पिण्याच्या पाण्याची योजना त्यांनी मंजूर करून घेतली, कामाची सुरुवात झाली, काम आता पूर्ण होत आहे. आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर चिखलीच्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळेल. दररोज पिण्याचं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी या ठिकाणी आपल्याला मिळेल. आणि आता मोदीजींनी याच योजनेच्या माध्यमातून आपल्याला भुयारी गटार योजना करण्याकरता त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, उद्यानं करण्याकरता निधी उपलब्ध करून दिला, घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून घनकचऱ्यातनं पेलेट तयार करणं, खतं तयार करणं अशा प्रकारच्या गोष्टींकरता निधी उपलब्ध तयार करून दिला, आपल्या रस्त्यांकरता निधी उपलब्ध करून दिला. शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आज इतक्या मोठ्या प्रमाणात हा निधी आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्याला देत आहे. पण बंधू भगिनींनो, हा जर निधी योग्य लोकांच्या हातामध्ये पडला नाही, जर आपल्या नगरपालिकेची सत्ता ही योग्य लोकांच्या हातामध्ये राहिली नाही तर आम्ही किती निधी दिला तरी तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यातनं परिवर्तन होणार नाही. भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की ज्या पक्षाने आपल्या नगराध्यक्षाने त्या ठिकाणी गडबड केली तर त्याला पक्षातनं बाहेर काढलं. या चिखलीमध्येच आपण हे बघितलेलं आहे. आणि मी आजही तुम्हाला सांगतो की आमचे नगराध्यक्ष इतके चांगले आहेत, खऱ्या अर्थानं अनुभवी आहेत, कुठल्याही पद्धतीनं ही सगळी कामं, हा सगळा निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पारदर्शी प्रामाणिकतेतून ते काम करतील. आणि खऱ्या अर्थानं आम्हालाही हे समाधान असेल की आपण जो पैसा देतोय, शहर बदलवण्याकरता जो निधी आपण देतोय तो निधी हा आपल्याला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वापरला जातोय. आपल्याला कल्पना आहे, श्वेताताईंच्या नेतृत्वात एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना या ठिकाणी अनेक सांस्कृतिक भवन श्वेताताईंनी केले, अटल उद्यान त्या ठिकाणी जवळपास नऊ कोटी रुपयाचं केलं, वायझडी तलावाचं सुशोभीकरण आता होत आहे, काही तांत्रिक बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, त्या करून त्यालाही चौदा कोटी रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. एकशे तीस कोटी रुपये हे रस्त्यांकरता या ठिकाणी श्वेताताईंच्या नेतृत्वात आले आहेत. ऐंशी कोटीची कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत, इतर ही कामं आपण पूर्ण करणार आहोत. आणि मी तुम्हाला हे आश्वस्त करतो, हे नाल्या काढण्याचं काम आता बंद करायचं आहे आणि पूर्णपणे भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून आपलं शहर स्वच्छ असलं पाहिजे आणि त्या गटाराच्या पाण्यावरही प्रक्रिया झाली पाहिजे. अशा प्रकारचं कार्य येत्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. एवढंच नाही तर आता मोदीजींनी मोठ्या प्रमाणात आपल्याला सांगितलं की शहरामध्ये जे गरीब आहेत, जे झोपडपट्टीमध्ये राहत आहेत, त्यांना मालकी हक्काचे पट्टे द्या, ज्यांची अतिक्रमणं आहेत त्यांची अतिक्रमणं नियमित करा, त्यांना मालकी हक्काचे पट्टे द्या आणि ते जर झोपडीत राहत असतील तर त्यांना अडीच लाख रुपये घर बांधण्याकरता द्या. कोणीही गरीब हा झोपडीत किंवा बिना घराचा राहू नये. आज या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतनं प्रत्येकाला घर देण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि नुकतंच आपण नव्याने शासन निर्णय घेऊन सगळ्या लोकांचे अतिक्रमण नियमित करून आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी आपण केला आहे. या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडण्याकरता जी काही विनंती आहे ती सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी करेल.
हॅलो हॅलो.
आजही बोलताना सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाबद्दल अतिशय सकारात्मक टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. इतकंच नाही तर जो काही जुना निर्णय आहे त्या निर्णयाचं बेंचनं पुनरावलोकन केलं पाहिजे अशा प्रकारची टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मला आज तरी अशी अपेक्षा आहे की या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील, पण अर्थातच शेवटी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाला घ्यायचा आहे, त्यामुळे त्या संदर्भात यापेक्षा जास्त आपण बोलू शकणार नाही.
सर, राज्य सरकारने यापूर्वी काय भूमिका घेतली होती आणि भविष्यात आता याबद्दल काय बदल होणार?
राज्य सरकारने प्रत्येक वेळी हीच भूमिका घेतलेली आहे की संपूर्ण OBC आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत.
Hello, hello, hello.
आपल्याला माहिती आहे की उद्धवजींचं सरकार असताना त्या ठिकाणी त्यांनी तो निर्णय घेतला होता आणि ओबीसी आरक्षण बऱ्याच ठिकाणचं जवळपास संपलं होतं. की आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टाने आम्हाला ओबीसी आरक्षण दिलं. त्यानंतर मग आम्ही हे सांगितलं की ते पूर्ण मिळालं पाहिजे. त्या संदर्भात कोर्टाने काही टिप्पणी केली होती, त्याच्यावरच ह्या निवडणुका सुरू झाल्या. पण नंतर काही लोक पुन्हा कंटेम्प्टमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की नाही, यापूर्वी एक कोर्टाचं जजमेंट आहे कृष्णमूर्तीचं, त्याचा कुठेतरी भंग होतो आणि म्हणून ही केस सुरू झाली.